मेहकर हा शिवसेने महायुतीचा बालेकिल्ला आहे. मेहकर जनतेने गेले 30 वर्ष शिवसेनेवर प्रेम केलंय आणि संजय रायमुलकर यांची हॅट्रिक तुम्ही पूर्वीच केलेली आहे गेल्या वेळेस. आता काय करायचं आहे? चौकार. विरोधकांची चौथी विकेट घेऊन चौकार मारायचा आहे आणि तुम्ही तो मारणार पार बाउंड्रीच्या पार. मैदानात असलेले सगळे प्रतिस्पर्धी क्लीन बोल्ड झाल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचा विजय आपल्याला पाहिजे. एका बॉलमध्ये 3 विकेट घेणारा आमचा जो प्लेअर आहे हा भरोशाचा प्लेअर आहे, आपला विश्वासाचा आहे. आणि मेहकर नावाच्या नावामध्ये कर आहे आणि रायमुलकरच्या नावात पण कर आहे, त्यामुळे त्याला कर म्हणून सांगावं लागत नाही, तो आधी करून टाकतो. मला त्यांनी आता मगाशी सांगितलं की मी म्हणालो किती पैसे आणले, म्हणतो मला वाटलं 400-500 असतील. 4,500 कोटी रुपये आपल्या 2-2.5 वर्षाच्या कारकिर्दीत मतदारसंघात आणले. असा करून दाखवणारा आमदार आपल्याला मिळालेला आहे. एक सामान्य शिवसैनिक म्हणून संजय रायमुलकर यांनी आपल्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीला सुरुवात केली. खरं म्हणजे एक आक्रमक आणि जनहितासाठी धडपडणारा शिवसैनिक अशी त्यांची ओळख आहे. आपले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यानंतर तेवढ्या सक्षमपणे या मेहकरांवर प्रेम करणारा हा संजय आहे.